आपण चला आता आपण बनवूया कुरकुरी भेंडी. कुरकुरी भेंडीसाठी काय करायचं, आपण मी ही पाव किलो भेंडी घेतलेली आहे. त्याच्या समोरचे काय केलेत, समोरचं देठ काढून घेतलेलं आहे आणि त्याचे असे दोन कट करून घेतलेले आहेत. हे पहा, ही आहे भेंडी. हे समोरचं त्याचं तो हे काढून घेतलेलं आहे, आपण देठ काढून घेतलेलं आहे आणि त्याचे फक्त दोन हे केलेत. भेंडी छोटाली आहे त्याच्यामुळे मी दोनच केलेले आहेत. भेंडी स्वच्छ धुतली, पुसली आणि नंतर त्याचे तोंड काढून ही अशी भेंडी कट केलेली आहे. छोटी भेंडी असल्यामुळे दोनच हे केलेले आहेत. इथं मी काय करते, अगोदर तेल गरम करायला ठेवते. आपल्याला भे बनवायची आहे कुरकुरी भेंडी. मी याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला भेंडी तळून घ्यायची आहे ना, त्याच्यामुळे तेल थोडं जास्तच लागणार आहे. तर ही भेंडी आता या भेंडीमध्ये आपण काय करूया, त्याच्यात थोडंसं साहित्य टाकूया आपण. आपण ह्या भेंडीमध्ये एक चमचा तांदळाचं पीठ एक टाकलेलं आहे आणि हे डाळीचं पीठ एक टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. हे पहा, हे डाळीचं असे एक एक चमचा टाकून घेतलेला आहे मी सध्या. जर आपल्याला वाटलं थोडंसं आणखी लागतंय तर टाकावं लागतं. आणि त्याच्यात मी टाकणार आहे मीठ. मीठ मीठ काय करणार आहे मी, अंदाज आपल्या चवीनुसारच टाकणार आहे. मी हातानेच टाकते, हाताने बरोबर अंदाज येतो. आणि चमच्यानुसार एक चमचा, अर्धा चमचा टाकलेला आहे मी, छोटा अर्धा चमचा. आणि ही तिखट एक टाकून घेते मी. तिखट सुद्धा एक चमचा टाकायचा आपल्याला, आपल्या तिखटाच्या हिशोबाने टाकायचं. तिखट मिरची कशी आहे त्यानुसार टाकायचं. थोडीशी हळदी टाकलेली आहे. आणि ही आता काय करून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपलं तेल चांगलं गरम होतंय. मीडियम गॅसवर तेल गरम करून घ्यायचंय. आणि जेव्हा भेंडी आपल्याला तळून घ्यायची ना, तेव्हाच आपण काय करायचं, ते भेंडीला हे सा हे सगळं साहित्य लावायचं. नसतं अगोदर लावलं ना काय होतं, ती भेंडी अशी ओली होती आणि मग ते मसाला त्याला बसत नाही. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आपण. आपल्याला जर वाटलं तिखट कमी आहे तर आपण नंतर पण टाकू शकतो, आपल्या चवीनुसार किंवा आपल्याला लागतं किती ते हे त्यानुसार. आता याला चांगलं हे मसाला बसलेला आहे, चांगला लागलेला आहे.
आता तेल ही गरम होतंय आपलं. आपण काय करू, ही भेंडी तळून घेऊया आता. याला हा मसाला चांगला लावायचा पण, जेणेकरून तो मसाला बसला पाहिजे त्याला. काय होतं, भेंडी जर ओली ठेवली ना त्याला काय होतं, अशी पूर्ण चिकट होती. मी पूर्ण भेंडी कोरडी केलेली आहे, जेणेकरून मग अशी चिकट होत नाही भेंडी. ती कट करायच्या अगोदरच कोरडी केली होती. आता हे आता ही आपण सगळी भेंडी हे करून घेऊया, तळून घेऊया चांगली.
ही आपण भेंडी पूर्ण काढून घेऊया. आता तळल्या गेली भेंडी. आपण असं करून ही सगळी भेंडी तळून घेऊया. आता तिखट मीठ आपल्या अंदाजानुसार टाकायचं. खूप सोपी रेसिपी आहे ही, याला काही जास्त साहित्य लागत नाही आणि भेंडी पण खायला खूप छान लागते ही. अशी आपल्या रेग्युलर भेंडीपेक्षा ही भेंडी खायला खूप छान लागते. साहित्य जास्त लागत नाही त्याला, त्याच्यामुळे एकदा नक्की करून पहा. आपण असं करून सगळी भेंडी आता काय करूया, तळून घेऊया.
तुम्ही ह्या भेंडीमध्ये ना जर मिरचीचा कलर नसेल तर खायचा कलरसुद्धा टाकू शकता थोडासा चिमूटभर, आणि तिखट आणि मीठ प्रमाणात टाका फक्त आणि तळून घ्या, खूप छान होती. बऱ्याच जणांना बेसन पीठ नाही आवा हे झालं तर तांदळाचं पीठ पण चालतं. थोडं मिक्स करायचं, दोन्ही मिक्स केलं ना तर भेंडीला असं हे पण होतं ते आणि भेंडी पण छान लागते.
चला, आपली कुरकुरी भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही भेंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ही एकदा नक्की करून पहा. चालेल, धन्यवाद.